नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर हा शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. कारण सोलार कृषी संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे सोलारचा कोटा आहे जे को संपलेला आहे आणि आता नवीन कंपन्या कधी येतात यावरती आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लिस्टमध्ये कंपन्या कधी येणार यावरती महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया की जे सोलारच्या लिस्टमध्ये वेंडर कंपन्या म्हणजे वेंडरमध्ये लिस्टमध्ये कुठलीही कंपनी सध्या उपलब्ध नाही, कोटा संपलेला आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आणि काय करावं लागेल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजचा आजचा मुद्दा आहे की लिस्टमध्ये कंपनी कधी येणार हा आपला मुद्दा आहे. याच्यावरती आपण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेमेंट केलं आहे आणि तुम्हाला वेंडर लिस्टचं ऑप्शन पण आलेलं आहे, पण तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी सध्या उपलब्ध नाही आणि तिथे ऑप्शन येत आहे की सोलारचा कोटा संपलेला आहे असं तुम्हाला तिथे दाखवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की थोडा दिवस वाट बघायची. जसे जे शासन आहे, जे महावितरण कंपनी आहे ती प्रत्येक कंपनीला आता सध्या स्टॉक देत आहे, नवीन प्रोजेक्ट घेत आहे आणि त्यांच्यासोबत डील करून तुम्हाला लवकरच तुमच्या लिस्टमध्ये सोलारच्या कंपन्या येतील आणि त्याच्यामध्ये काही जुन्या पण कंपन्या असतील आणि काही नव्या पण कंपन्या असतील. आणि जर तुम्हाला नव्या कंपन्या घ्यायच्या नसतील आणि तुमच्या लिस्टमध्ये जुनी कंपनी नसेल तर तुम्हाला काय करायचं की जोपर्यंत ती कंपनी निवडायची नाही, जोपर्यंत तुमच्या मनावरची कंपनी त्या लिस्टमध्ये येत नाही, कारण की प्रत्येक कंपनीला मर्यादित स्टॉक दिला आहे. ज्या जुन्या कंपन्या आहेत, शक्ती आहेत, जे के आहेत, ह्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्या जर तुम्हाला परत पाहिजे असतील तर थोडासा दिवस वाट बघायचं आहे. पण एवढंच होईल की तुमचा अर्जाची प्रोसेस आहे ते डिले होऊन जाईल, खूप वेळ लागेल आणि तुम्हाला मनावर तर वेंडर भेटेलच पण थोडासा वेळ लागेल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर लिस्टमधली कंपनी आवडली नसेल तर तुम्ही थोडंसं थांबा, जेणेकरून तुमच्या लिस्टमध्ये नवीन नवीन कंपन्या येतील त्यावेळेस तुम्ही त्या कंपनीमध्ये निवडू शकता. तर शेतकरी बांधवांनो, नव्या कंपन्या कधी येतील तर नव्या कंपनीला आता शासन काम द्यायला चालू आहे आणि जुन्या कंपनीचा स्टॉक संपल्यानंतर त्या जुन्या कंपन्या सध्या ॲड होतील, पण नवीन कंपन्याला आता काम देणार आहेत आणि प्रत्येक तालुक्याला प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळ्या कंपन्या येतील आणि प्रत्येक कंपनीला स्टॉक मर्यादित दिलेला आहे. तालुक्या ज्या ठिकठिकाण म्हणजेच तुमचं जे गाव पातळीवर तालुका पातळीवर वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळे जे सोलारचे अर्ज आहेत आणि वेगवेगळ्या कंपन्या असल्यामुळे आणि त्यांना मर्यादित स्टॉक असल्यामुळे जी कंपनी कोणची चांगली कोणची हे तर ते सांगणं अशक्य आहे, कारण शासन आहे ते प्रत्येक लॉ प्रत्येक लॉटमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला वेगळी कंपनी येते, कारण की जुनी कंपनी सध्या लिस्टमध्ये नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर जुन्या कंपन्या पाहिजे असतील तर तुम्हाला थोडंसं वाट बघायची, जेणेकरून तुमच्या लिस्टमध्ये वेंडर लिस्टमध्ये तुमच्या नव्या कंपन्या येतील. शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की जे वेंडर लिस्टमध्ये नवीन कंपन्या कधी ॲड होणार, तर शेतकरी बांधवांनो वेंडर लिस्टमध्ये कंपन्या लवकरच ॲड होणार आहेत, कारण शेतकरी जे शासन आहे ते जे वेगाने त्याच्यावरती कारवाई करत आहे, कारण की आता वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठलीही कंपनी उपलब्ध नाही आणि जशी कंपनी येईल तसं तुम्हाला लिस्टमध्ये आता एकदमच एक चार पाच कंपन्या येतील, कारण पहिल्या वेळेस आपल्याला पंधरा ते वीस वीस कंपन्या येत होत्या, आता सध्या कुठलीच कंपनी नाही. लवकरच तुमच्या लिस्टमध्ये नव्या कंपन्या येतील, जुन्या पण काही येतील, त्यामध्ये तुम्ही चांगली कंपनी निवडून तुमच्या अर्जाची प्रोसेस करू शकता. तर शेतकरी बांधवांना आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की सोलारच्या कंपन्या लिस्टमध्ये कधी येतील, तर हा व्हिडिओवरती सविस्तर माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केला. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांनो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि घंटा तर वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.